Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे काप कसे बनवायचे ते पाहणार आहोत. महाशिवरात्रीचा उपवास स्पेशल हे रताळ्याचे काप आपण पाणी न घालता शिजवणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेले रताळ्याचे काप एकदम चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. त्यासाठी एक मोठं रताळ मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे अशा पद्धतीने काप करून घेणार आहे. महाशिवरात्रीचा उपवास म्हटलं की घरात प्रत्येकजण हा उपवास पकडतो आणि त्यामुळे उपवासाचे पदार्थ घरी बनवलेले जातात आणि त्यामध्येच रताळे ज्यांना आवडतं ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. पण पाण्यामध्ये ही रताळे जर शिजवली तर थोडीशी त्याची चव बदलते, म्हणून आपण पाणी न वापरता ही शिजवणार आहोत. त्याचे अशा पद्धतीने मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. काप जास्त लहान करण्याची गरज नाही आणि त्याची सालही काढायची गरज नाही, कारण रताळे शिजवल्यानंतर त्याची साल अलगद साईडला होते. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, लहान मोठ्या आकारामध्ये. मोठ्या आकारामध्ये जरी असतील तरी थोडासा रताळी भाजण्यासाठी टाईम लागतो, म्हणून असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. काही जण ही रताळी पाण्याच्या वाफेवरती शिजवतात, परंतु त्याची चव बदलते. मी अशा पद्धतीने बनवते. ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्ही जर एकदा ती बनवली तर तुम्हाला हे रताळ्याचे काप नक्की आवडतील आणि तुम्ही नक्की बनवून बघा. रताळ्याचे काप करून घेतलेले आहे. दोन ते तीन वेळा ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गॅसवरती तुम्ही जाडबुडाची कढई घेऊ शकता किंवा तवा, तुमच्याकडे जे काही तुम्ही जाडबुडाचं भांडं वापरणार आहे ते घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायची गरज नाही. आणि त्यामध्ये आपल्याला रताळी छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तुम्ही इथे तेल जरी नाही घातलं, तुम्ही अशीच रताळ्याचे काप जरी ठेवले आणि वरती झाकण ठेवून शिजवली तरीही रताळी छान अशी शिजली जातात. परंतु मी एक चमचा तेल घातलेला आहे, कारण थोडंसं चवदार होण्यासाठी एक चमचा तुम्ही तेल घालू शकता. त्यामुळे रताळी खाली चिटकतही नाहीत आणि छान भाजली पण जातात. आणि जी रताळी आपण भाजतो अशा पद्धतीने त्या रताळ्याला चवही छान लागते. मग तुम्हाला जर नाही तेलामध्ये बनवायची तरी नाही तेल घातलं तरी तुम्ही अशा पद्धतीनेच बनवू शकता. पण तुम्ही एक चमचा त्यामध्ये तेल घातलं आणि मीडियम गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही रताळी आपल्याला थोडीशी शिजू द्यायची आहे. त्यासाठी झाकण ठेवायचं आहे आणि रताळे शिजेपर्यंत दोन ते तीन वेळा आपल्याला छान अशी त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. कारण एका साईडला जर रताळी भाजली तर ती करपण्याची शक्यता असते, म्हणून त्याची बाजू दोन ते तीन वेळा पलटून घ्यायची. साधारणतः पाच मिनिटं लागतात रताळे शिजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. मी झाकण काढून पुन्हा त्याची बाजू पलटून घेतलेली आहे. साधारणतः तीन ते चार वेळा मी अशा पद्धतीने बाजू पलटून घेतलेली आहे आणि मंद गॅसवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही छान अशी भाजून घ्यायची आहेत. रताळ्याचे काप थोडेसे कच्चे आहेत म्हणून आणखी थोड्या वेळासाठी आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत.
सर्व बाजूने रताळ्याचे काप छान असे भाजलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि एकदम मऊसूत असे हे झालेले आहेत. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे रताळ्याचे काप तुम्ही वरीचा भात बनवल्यानंतर जी शेंगदाण्याची आमटी बनवता त्यासोबत अप्रतिम चवीला लागतात. अशा पद्धतीने ते शेंगदाण्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला जर दूध आवडत असेल तर दुधासोबत पण हे रताळं खूप छान लागतात किंवा अशीही तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जशी आवडतात तशा पद्धतीने तुम्हीही खाऊ शकता. फक्त एक चमचा तेलामध्ये हे रताळ्याचे काप आपण फ्राय करून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त तेलकटही होत नाहीत आणि पाणी न घालता वाफेवरती शिजवल्यामुळे त्याची चव आणखी वाढते. या महाशिवरात्रीला तुम्ही अशा पद्धतीने रताळ्याचे काप नक्की बनवून बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.